अजिंठा पोलीस ठाण्यात नवीन कायद्याची जनजागृती. बातमीदार सलीम कुरैशी. इथं उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय सिल्लोड अंतर्गत अजिंठा पोलीस ठाणे अंतर्गत पत्रकारांसाठी नवीन आलेल्या कायदे प्रशिक्षण व जनजागृती कार्यशाळेचं आयोजन बुधवार दिनांक बारा रोजी करण्यात आले होते. पत्रकार हे लोकशाहीचा चौथे आधारस्तंभ असून आपल्या हद्दीतील सर्व पत्रकार बांधव यांना नवीन कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम विषयी माहिती व्हावी, पोलीस व पत्रकार यांचा समन्वय राहावा याकरता बैठकीचं विशेष आयोजन करण्यात आले होते. I P C, C R P C आणि भारतीय पुरावा कायदा या जुन्या कायद्यांऐवजी नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष संहिता, भारतीय न्याय संहिता हे कायदे सध्या लागू करण्यात आलेले आहेत. हे कायदे एक जुलै दोन हजार चोवीस पासून सर्व पोलीस ठाण्यांमध्ये लागू झाले. पोलिसांनी या सर्व कायद्याचा अभ्यास केलाय. या कायद्यांविषयी सर्वसामान्य नागरिकांना देखील माहिती व्हावी यासाठी अजिंठा परिसरातील पत्रकारांच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी अजिंठा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांनी भारत सरकारनं नवीन आणलेले कायदे, भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष अधिनियम याबाबतची तोंडी माहिती पत्रकारांना करून दिली. पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे यांनी पोलीस कायदा, नशाखोरी, गँगवॉर तसेच त्यातून होणारे वाईट परिणाम याबाबत जागरूक केले.
या माध्यमातून आपल्या माध्यमातून करू शकतो. आणि दुसरी एक अशी आपली अपेक्षा आहे पोलीस स्टेशनकडून, कारण बातमीदार किंवा पत्रकार जो असतो त्याची मुख्य भूक म्हणजे बातमी, बरं का. तर बातमी जर आम्हाला तुमच्याकडून चांगले कंटेंट मिळत गेले तर आम्ही तुमचं चांगलं छापू, आणि जिथून कंटेंट मिळत नाही मग अशा ठिकाणी आम्ही उणीवाच होतो. हो, तर इथे जमलेल्या सगळ्या पत्रकारांच्या वतीने फक्त आमची एवढीच मागणी राहील की तुम्ही आम्हाला चांगले कंटेंट पुरवत चला, आम्ही तुमच्या चांगल्या बातम्या तर छापतोच, बरं का. पण मग अशा वेळेस काय होतं, बऱ्याच बऱ्याच वेळेस तुम्ही तुमच्या कामकाजामध्ये असता, बऱ्याचशा पत्रकारांना बातम्या मिळत नाही. आता ज्यांना खोज पत्रकारितेची सवय आहे की बरेचसे पत्रकार तुम्हाला फोन करून किंवा कॉल करून तुम्हाला विचारणा करून घेतात. आता काही काही आमचे बंधू नवीन आहेत की त्यांना जे त्याच्या बातम्यांचा स्रोत कसा निर्माण करायचा किंवा कशा घ्यायचा हे त्यांना माहीत नाही. तर अशा वेळेस जर तुमची पोलीस स्टेशनकडून आम्हाला माहिती मिळाली तर मग आम्ही त्या पद्धतीने बातम्या तुमची घेऊ. आणि पोलीस पत्रकार नाण्याच्या दोन बाजू आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला सोबत घेऊन तुमचे काही असेल समस्यावर तुम्ही आम्हाला सांगू शकता, काही अडचण नाही.
सांगितलं की बाबा जे कंटेंट आम्हाला तुम्ही द्या, त्याच्यावर आम्ही बातमी छापू. परंतु काही काही वेळेला काय होतं की एक तपास होता सर माझ्याकडे, आपला याचा आपला पानवडचा तपास होता, पण त्यावेळेस जे काही आपले पत्रकार होते, आता त्या ठिकाणी सात ते आठ ठिकाणी चोरी झालेली होती सर. ॲक्च्युली आपल्यालाही माहिती नाही, आपला तपास सुरू होता, पण आपले जे पत्रकार बंधू होते त्याच्यामध्ये मला अडथळे करत होते निर्माण. म्हणजे मला तर आठ आठ जण ठिकाणी झाली माहिती, आता मला नऊ ठिकाणी माहिती झाली, तुमच्या किती ठिकाणी घटनास्थळ झाली.
हम्म, हम्म. हां,
म्हणजे असं म्हणजे एकच विनंती अशी राहील पोलिसांकडनं की बाबा आम्ही तर तुम्हाला डिटेल देऊच, परंतु आम्हाला काही वेळ द्या त्या त्या गोष्टीसाठी.
बरोबर साहेब, बरोबर.
आमच्या पुढे तुम्ही जाताय आणि तुम्ही आम्हाला माहिती देताय, म्हणजे ते कुठेतरी आम्हाला पण डिस्टर्बिंगचं काम आहे. तर त्याच्यामुळे तशी एक विनंती पोलिसांकडनं आपल्याला राहील. दुसरी गोष्ट, साहेबांनी ज्या सोप्या भाषेत आणि परखड शब्दांमध्ये आपलं जे काही नवीन का कायद्यांचं नॉलेज आपल्यापर्यंत पोहोचवलं, नक्कीच आपल्याला ते समजलेलं आहेच. आणि भविष्यामध्ये समाजालाही तुमच्याकडून भरपूर अपेक्षा आहे. आणि पोलीस आणि पत्रकार हे एका नाण्याचे दोन बाजू साहेबांनी सांगितलं, असं हे की नाही, एक एकमेकी एकमेकांना सोबत घेऊन जर काम केलं तर निश्चितच समाजामध्ये त्याची प्रतिक्रिया चांगल्या उमटतील अशी अपेक्षा करतो. साहेबांनी सांगितलेलं सर्व मार्गदर्शन आपण आत्मसात केलेलं असेलच. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हे नऊशे तीस जो नंबर आहे फ्रॉडचा आणि एकोणीस
एकोणीस तीस एकोणीस तीस
एकोणावीसशे तीस.
तीस जो नंबर आहे आणि त्यानंतर अठरा प्लसचं हे जे काही तुम्ही संकल्पना साहेबांच्या ज्या काही संकल्पना आहेत त्या जर का तुम्ही समाजामध्ये आपल्या पत्रकारितेमधून मांडल्या तर एक निश्चितच चांगल्या प्रकारे समाजामध्ये तो संदेश जाणार आहे आणि होणारे जे फ्रॉड आहेत ते बंद होणार आहे. ॲक्च्युली साहेबांनी परत एक शब्द असं सांगितलं की बहुतांशी मुस्लिम जे युवक आहेत त्यांचं फ्रॉडमध्ये जास्त हे त्यांचे म्हणजे ते विक्टीम झालेले आहेत.
हम्म, हम्म.
तर त्याचं कारण एक सांगतो, एक साहेबांनी जे आत्ता सांगितलेलं होतं की एक सातशे रुपये सातशे नव्याण्णव रुपयाचा शर्ट घेतलेला होता, सातशे नव्याण्णव रुपयावरून त्याने चोपन्न हजारापर्यंत गेलेला आहे पैसे देत देत.
हां,
म्हणजे विचार करा, तुमच्या बुद्धीची ते समोरचे हे बघतात की याची कॅपॅसिटी किती समजण्याची किंवा टाकण्याची.
हम्म, हम्म.
मग दुसरा मेसेज असा आला की सातशे पहिले टाका, नंतर नव्याण्णव टाका, तेव्हा त्याची बुद्धीची संकल्पना त्यांना येऊन गेली की किती याचे चालते म्हणून. त्याच्यानंतर तो चोपन्न हजारापर्यंत गेला, म्हणजे सातशे नव्याण्णवचा शर्ट त्याला चोपन्न हजारात पडलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पण जेव्हा तुम्ही ते नऊशे तीसवर जे ब्लॉक करणार, ज्यावेळेस तुमचं फ्रीज होणार किंवा होल्ड होणार खातं, त्याच वेळेस तुम्हाला पैसे वापस भेटणार आहे. जर त्याच्यावर तुम्ही कॉल नाही केला किंवा समोरच्याचं फ्रीज झालेलं नाही आहे, तुमचे पैसे तिथून काढून गेले, तर मग शक्यता फार कमी आहे तुम्हाला मिळण्याची.
आणि एकोणीस तीस नंबर जर तुम्हाला बिझी येत असेल तर ती जो मेल I D आहे, तुम्ही आता जर तुम्ही ईमेल I D आहे तो ती लिंक, तर तो मोठ्या अक्षरात छापा व्यवस्थित.
ईमेलवर
इथं जो इथं जो आहे ना तो ॲज it is clear छापा, म्हणजे तो खूप महत्त्वाचा आहे.
ईमेल I D
तो बिझी नसतो, जो ईमेल
हम्म.
हम्म, हम्म.
आहे तो बिझी नाही
मेल
मेल I D बरोबर.
येत, तो पटकन लगेच तुम्हाला रिप्लाय होतो आणि तुमची प्रोसेस फास्ट सुरू होते
आहे ते, मेल आहे ना.
तुम्हाला ॲटोमॅटिक I D Number येऊन जाईल वरचा, तुमचा या नंबरनं
कॉलपेक्षाही.
हम्म, हम्म.
ॲप्लिकेशन तुमचा रेकॉर्ड झालेलं आहे म्हणून. तर असं मी अपेक्षा करतो तुम्हाला सर्वांना समजलेलं आहे, तुम्ही बहुतांश लोक समजदार आहात आणि एवढं सगळं तुम्ही आपलं अमूल्य वेळ या ठिकाणी दिलात. इजाज भाई असतील, आपले पत्रकार असतील, सकाळचे पण सर्वांचे नावं घेता येणार नाही आणि नाव घेत नाही याचा अर्थ असं नाही की तुम्ही फार दूरचे आहात, पण
सकाळच्या बातम्या येत नाहीत, सकाळच्या बातम्या छापत नाहीत, हेही सांगा खरं.
नाही, सकाळ संभाजीनगरला असतात सर.
तुम्ही किमान सकाळी तरी थांबत जा.
ज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सर्वसामान्य व्यक्तीकडून, माणसांकडनं पैशांची लूट केली जाते, फसवलं जातं आणि मग याच्यामध्ये बरेच प्रकार आहेत. या सायबर फ्रॉड म्हणजे नेमका काय असतो आणि या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी छत्रपती संभाजीनगर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक आदरणीय विनयकुमार राठोड सर यांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालून जिल्हाभरामध्ये या गुन्ह्यांचं प्रमाण कमी कसं करता येईल आणि गुन्हा घडल्यानंतर ती अमाऊंट कशी होल्ड केली जाईल या दृष्टीने अतिशय सक्त अशा प्रमाणा पद्धतीने मोहीम राबवलेली आहे. त्याचाच भाग म्हणून मी पोलीस स्टेशन अजिंठाच्या वतीने एक उपक्रम या ठिकाणी राबवला की या भिंतीवरती येथील नागरिकांना सायबर फ्रॉड म्हणजे नेमकं काय असतं याची माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी ज्या पद्धतीने सायबर फ्रॉड होतो याची माहिती मी इथे लिहिलेली आहे. आणि त्यानंतर जेव्हा हा सायबर फ्रॉड घडतो तेव्हा सायबर फ्रॉड झाल्यानंतर आणि तुमचा पैसे गेल्याचं, तुमची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर या दिलेल्या एकोणावीस तीस नंबरवरती आणि ही खाली दिलेली जी वेबसाईट आहे W W dot cyber crime dot G O V dot in यावर तात्काळ संपर्क केल्यास तुमचे ज्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत ते अकाउंट होल्ड करून तुमची रक्कम परत मिळवली जाऊ शकते.
वेबसाईट.
म्हणून ही एक संकल्पना या ठिकाणी रेखाटलेली आहे. तरी माझे सर्व नागरिकांना एक सूचना आहे की आज ज्या पद्धतीने हा सायबर फ्रॉडचा सापळा व्यापकता वाढलेली आहे यातून वाचण्यासाठी कृपया या, याचे वाचन करा आणि तशी फसवणूक झाल्यास होऊच नये, परंतु झाल्यास तात्काळ या क्रमांकावरती या वेबसाईटवरती संपर्क करून आपली फसवणूक झालेली रक्कम वाचवा असे मी आपणास आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे.
हो.